आज आपण सिरसाळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते ईदगाह चौक दरम्यान या ठिकाणी ग्लोबल ट्रस्ट विकासच्या माध्यमातून मयंकजी गांधी यांच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्याचं सुशोभीकरण करण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. आपल्यासोबत जीव्हीटीचे कर्मचारी दत्ताभाऊ काळे. दत्ताभाऊ, या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात. तुमच्या माध्यमातून या रस्त्याचं सुशोभीकरण होत आहे, काय तो कसा नियोजन असणार आहे, काय काय अं, नियोजन केलेलं आहे?
अं, बघा, अं, आंतरराष्ट्रीय दर्जाची ग्लोबल विकास ट्रस्टची कृषीकुल ही प्रशिक्षण संस्था आपल्या सिरसाळा पुणे रोडवरती आहे, ज्या मा- ज्याला भेट देण्यासाठी देशभरातील अं, वेगळ्या वेगळ्या उच्च पदावरचे अधिकारी किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ इथं येत असतात. आणि सिरसाळा हे अठरा ते वीस हजार लोकवस्तीचं गाव आहे आणि हा जो रस्ता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते ईदगाह चौक हा एक अ, गावचा प्रमुख रस्ता आहे. या रस्त्यावरची रहदारी खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि रस्त्याचं सौंदर्य वाढलं तर गाव अ, सुंदर दिसेल आणि म्हणून आदरणीय मयंक गांधी सरांच्या संकल्पनेतून या तीनशे मीटर रस्त्याचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. यामध्ये या तीनशे मीटरवरती अ, वेगवेगळ्या प्रकारची पर्यावरणपूरक झाडे लावण्यात येणार आहेत. ती झाडे लावून त्या झाडांच्या संरक्षणासाठी संरक्षण जाळी अ, ही सुद्धा त्याला बसवण्यात येणार आहे.
कसं नियोजन असणार आहे, किती दिवसांमध्ये कंप्लीट होईल, काय एकंदरीत पूर्ण माहिती?
अ, या कामाला आता सुरुवात झाली आहे दोन दिवसापासून. अ, याचे अ, एक दीड महिन्यात वेगवेगळे तीन चार टप्पे असतील. आता प्राथमिक अ, स्टेजवरती आवश्यक मुळांसाठी जी आवश्यक माती आहे ती माती अ, आपण टाकलेली आहे. माती टाकल्यानंतर आता ह्याचं पूर्ण अ, व्यवस्थित मार्किंग होईल. मार्किंग केल्यानंतर आमचे जे कृषी तज्ज्ञ आहेत अ, कृषीकुलचे, ग्लोबल विकास ट्रस्टचे, तर ते झाडांची निवड करतील. जे झाडं पर्यावरणपूरक असतील, ज्याला जनावर वगैरे खाणार नाहीत किंवा जी झाडं जास्त ऑक्सिजन देऊ शकतात अशा झाडांची निवड ते करतील आणि ती झाडं या ठिकाणी लावण्यात येणार आहेत.
तर या यामध्ये झाडं लावल्यानंतर तुम्ही या बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांना काय आवाहन करणार, जे की आता तुम्ही पाहू शकता यामध्ये घाण कचरा टाकला जातो, मेन कचरा टाकला जातो, यांना काय आवाहन करणार?
अं, नाही, अं, संस्थेच्या वतीने त्यांना आव्हान हेच असेल की गावाचं सौंदर्य वाढवण्यासाठी आदरणीय मयंक सरांच्या संकल्पनेतून ही गोष्ट पुढे आलेली आहे आणि सरांचा विचार अं, सिरसाळाला सुंदर बनवण्याचा आहे. तर ते अं, एक संकल्पना नाही तर ते एक अभियान आहे किंवा ती एक चळवळ आहे असं म्हणायला हरकत नाही. त्या चळवळीमध्ये प्रत्येकानं स्वतःची जबाबदारी आहे असं अं, मा- मानून अं, उतरलं पाहिजे. आता झाडं लावली जातील, त्याला बॅरिकेटिंग किंवा संरक्षण जाळी बसवली जाईल, तर याच्यामध्ये कोणीही कचरा टाकू नये किंवा झाडाची पानं फुलं वगैरे जे काय असतील ते तोडू नये. जास्तीत जास्त झाडं कशी जगतील याच्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न महत्वाचे आहेत. ठीक आहे, आता ग्लोबल विकास ट्रस्ट च्या माध्यमातून ही झाडं लावली जातील, पण सिरसाळा अं, ग्रामस्थांची किंवा इथल्या व्यापारी बांधवांची ती एक जबाबदारी आहे. त्यांनी स्वतःच असं समजून त्यांनी याकडे बघितलं पाहिजे आणि तसं त्याचं रक्षण केलं पाहिजे.
अरे झाडाचं संग.